घरावर कारवाई सुरू आहे, तपास अधिकारी बोलतायत. तर दादा खिंडकर यांना आणि त्याच्या साथीदारांना एकाला मारहाण केल्याचं देखील समजतंय. आपण पाहूयात नेमकं घडतंय तरी काय. सतीश भोसले अर्थात खोक्या याच्या घरावर सध्या बुलडोझर चालवला जातोय. सतीश भोसलेला आजच बीडमध्ये आणलं जाणार आहे. त्यानं बीडमधून पलायन केलं होतं. ज्या पद्धतीनं त्यानं अनेकांना मारहाण केलेली होती त्याचे एक एक व्हिडिओ समोर आल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि हा गुन्हा दाखल झाल्याचं कळताच त्यानं विविध ठिकाणी पलायन केलं होतं, पण अखेर प्रयागराजमधून त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर उत्तर प्रदेश पोलीस आणि महाराष्ट्राच्या पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. त्यानंतर त्याचा ट्रान्झिट रिमांड घेतल्यानंतर आता आजच त्याला बीडमध्ये आणलं जाणार आहे. तर दुसरीकडे त्याच्या घरावर हा बुलडोझर चालवला जातोय. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. भारती सहस्रबुद्धे आपल्यासोबत आहे. भारती, सतीश भोसलेच्या घरावर वन विभाग कारवाई करत असल्याचं समजतंय. या पाठीमागचं नेमकं काय कारण आहे आणि अनुषंगानं काय नेमके अपडेट घडतायत?
आपल्याला माहिती आहे की जेव्हापासनं सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाला तेव्हापासनं वन विभागही प्रोॲक्टिव्हली कारवाई करताय. त्याच्या घरात सुद्धा मांस सापडलेलं होतं, प्राण्यांची कातडी सापडलेली होती आणि आता जे लक्षात आलेलं आहे ते असं आहे की त्याचं घर आहे ते अनधिकृ अनधिकृतरित्या वन विभागाच्या जागेवर बांधलं गेलं आहे आणि म्हणूनच हे पाडकाम सुरू आहे. अनधिकृत घर आहे हे लक्षात आलेलं आहे. खोक्या
हम्म हम्म
खोक्याला कालच.
तेव्हा काही तांत्रिक कारणामुळे भारतीचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, परंतु जी अपडेट हाती आली त्यानुसार की वन विभागाकडून ही सगळी कारवाई केली जाते. वन विभागाच्या जागेवर सध्या या सतीश भोसलेचं म्हणजेच खोक्याचं घर त्यानं बांधल्याचं समजतंय आणि त्यानंतर आता ही वन विभागाकडून कारवाई करण्यात येते. बुलडोझर चालवला जातोय. तपास अधिकारी देखील पोहोचलेले आहेत. तर दुसरीकडे आता या सतीश भोसलेला घेऊन पोलीस देखील बीडच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. वन विभागाच्या जागेवर त्यानं हे घर उभारलेलं होतं आणि याच घरावर आता बुलडोझर चालवला जातोय. तर दुसरीकडे सतीश भोसलेला आज बीडमध्ये देखील आणलं जाणार आहे. सतीश भोसलेवर वन्य प्राण्यांची शिकार करणं, त्यासोबतच गांजा देखील त्याच्या घरामध्ये ज्यावेळेला छापा टाकण्यात आला होता त्यावेळी देखील सापडलेला होता. असे विविध गुन्हे सध्या त्याच्यावर दाखल करण्यात आलेले आहेत. यासोबतच त्यानं वन विभागाच्या जागेवर देखील घर जे आहे ते बांधलेलं होतं असा देखील आरोप आहे आणि त्यामुळेच आता वन विभागाकडून आता या खोक्याच्या घरावर कारवाई केली जाते. सामान देखील घरातलं बाहेर आणलं जात आहे आणि त्यानंतर आता यावर बुलडोझर देखील चालवला जाणार आहे.
आपल्यासोबत पुन्हा एकदा भारती आहे. भारती, एकीकडे सतीश भोसलेला बीडमध्ये आणलं जातंय तर दुसरीकडे आता ही धडक कारवाई देखील केली जाते. काय अपडेट मिळतात आणखी?
अर्थात सगळ्याच बाजूने आता कुठले कुठलीही गोष्ट त्याच्या विरोधातली मागे ठेवायची नाही अशा पद्धतीने पोलीस म्हणा, वन विभाग म्हणा कारवाई करताना आपल्याला दिसत आहे. काल अटक झाल्यानंतर आता आजच्या दिवसातच खोक्याला महाराष्ट्रात आणण्यासाठीचे बीड पोलिसांचे प्रयत्न सुरू असताना आता वन विभाग सुद्धा कारवाईवर उतरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की खरं तर पहिला गुन्हा दाखल झाल्यानंतर पहिली जी कारवाई होती ती वन विभागातर्फेच करण्यात आली होती. वन विभागाने त्या घराची झडती घेतली होती. त्या झडतीतच त्यांना सगळ्या आक्षेपार्ह गोष्टी आढळल्या होत्या, म्हणजे अगदी प्राण्यांचं मांस असेल, प्राण्यांचं कातडी असेल, अशा पद्धतीच्या गोष्टी सापडल्या होत्या. आणि त्यानंतरच वन विभागाकडनं सांगितलं गेलं होतं की मोठी कारवाई सतीश भोसलेच्या विरोधात केली जाणार आहे. आणि आपल्याला आज दिसतंय की वन विभाग हे अनधिकृत असलेल्या घरावर कारवाई करत आहे. वन विभागाची ती जमीन आहे, त्यामुळे ते घर तिथे नसायला हवं आहे आणि म्हणूनच आता वन विभागातर्फे पाडकाम केले जात आहे, बुलडोझर्स आणले गेलेले आहे आणि सतीश भोसलेचं घर आता पाडलं जात आहे.
यासोबतच भारतीयात सतीश भोसलेला बीडमध्ये देखील आणलं जाणार आहे. या सगळ्या अनुषंगानं जे आता तपास अधिकारी आहेत किंवा वनाधिकारी आहेत हे काही पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे का? माध्यमांशी बोलण्याची काही शक्यता आहे का?
जी माहिती मिळाली आहे त्यानुसार सतीश भोसलेला लवकरात लवकर महाराष्ट्रात आणून त्याला कोर्टासमोर हजर करणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे आणि त्याच्यासाठी पोलिसांचा प्रयत्न हा आहे की त्याला आजच्या दिवसातच महाराष्ट्रात आणलं गेलं पाहिजे असा प्रयत्न तरी होता. कारण आपल्याला माहिती आहे उद्या धुळवडीची सुट्टी आहे, मग पुन्हा सुट्टी सुट्टीच्या जज समोर त्याला उभं करणं वगैरे या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहे. आणि म्हणून आज आपल्याला माहिती आहे की प्रयागराजमधूनही आपल्याकडे जे अपडेट्स येत होते त्या अपडेट्सनुसार तिथे आज शासकीय सुट्टी होती, तरीही त्याला मॅजिस्ट्रेट समोर हजर करण्यात आलं. बीडचे जे दोन पोलीस तिथे गेले होते त्यांनी त्याला तिथे हजर केलं, त्याचा ट्रान्झिट रिमांड घेतला आणि रिमांड घेऊन त्याला परत महा महाराष्ट्रात आणि बीडमध्ये आणण्यासाठी आता पोलीस टीमचा प्रयत्न सुरू आहे. त्या दृष्टीने त्यांचा आणि लवकरात लवकर त्याला कोर्टासमोर हजर करण्याच्या दृष्टीने पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत आणि इकडे आता वन विभाग सुद्धा कारवाईला लागलेला आहे.
भारती, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा सतीश भोसलेच्या घरावर हा बुलडोझर चालवला जातो आहे. वनविभागाच्या जागेवर त्यानं हे घर बांधल्याचा आरोप करण्यात येतो आणि त्याच अनुषंगानं सध्या ही कारवाई सुरू आहे. तर दुसरीकडे आता पोलिसांकडून देखील ट्रान्झिट रिमांड मिळाल्यानंतर प्रयागराजमधून सतीश भोसलेला महाराष्ट्रात आणलं जाणल्या आणून कोर्टासमोर तातडीनं हजर करण्याचा देखील पोलिसांचा प्रयत्न आहे. दरम्यान बीडमध्ये एकीकडे या सतीश भोसलेबद्दल अशा घडामोडी घडत असताना दुसरीकडे दादा खिंडकरला बीड जिल्हा सत्र न्यायालयात आणण्यात आलं.